अ, शेतकरी मित्रांनो, रामराम. स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या यूट्यूब चॅनलवरती. अ, मित्रांनो, मी भरपूर साऱ्या वर्षापासून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकासंदर्भात तिथं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपल्या शेतकऱ्यांसाठी रस शोषण करणारे किडी किंवा आपल्या पिकावर येणारे अ, रोग व अ, रोग व जे काही अ, किडी असतात तर त्याच्यावरती फवारण्या करून आपण व्यवस्थापन करू शकतो. परंतु सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी मराठवाडा, विदर्भ यांसारख्या भागामध्ये, आत्ता तर आमच्या नगर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जे काही रानडुकरं, जंगली डुकरं आपण ज्याला म्हणूया, तर त्या रानडुकरांचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. विशेष करून मका उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी, भुईमुग उत्पादक शेतकरी या सगळ्या शेतकरी मित्रांचे ज्यावेळेस भुईमुगाची, मक्याची, हरभऱ्याची पेरणी करून झालेली असते तर अशा टायमाला जी काही सरीची सरी आहे तर ती एक सरळ जी सरी आहे तर ती उकरून खाण्याचं काम करतं, तर ते म्हणजे रानडुकरं रानडुक्कर किंवा जंगली डुक्कर. मित्रांनो, या रानडुकरांपासून, जंगली डुकरांपासून तुम्ही तुमच्या पिकाच्या बियाण्याला कशा प्रकारे वाचू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. मी मागच्या वर्षीसुद्धा ही माहिती दिली होती. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारचा जो काही रिझल्ट आहे तर तो ज- रानडुकरांपासून आपल्या बियाण्याला वाचवण्यासाठी आलेला तिथं पाहायला मिळतोय. मित्रांनो, बाजारामध्ये एक कडू राजा या नावाचं एक अतिशय कडू असलेलं जे काही औषध आहे तर ते उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला करायचं काय, हे जे काही कडू राजा आहे तर फक्त चार मिली कोणत्याही पिकाच्या एक किलो बियाण्यासाठी तिथं बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरायचे. मित्रांनो, निश्चितच तुम्ही वेगवेगळ्या कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपल्या बियाण्याला करत असतील, ती बीज प्रक्रिया करून झाल्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये रानडुकरांचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर फक्त चार मिली हे जे काही कडू राजा आहे तर ते बियाण्याला चोळून घ्या आणि त्याच्यानंतर बीज प्रक्रिया करा. याच अ, बियाण्याला चोळून बीज प्रक्रिया करा. याचा फायदा काय होईल माहिती का मित्रांनो, जे काही रानडुकरं वगैरे असतात तर ते अतिशय कडू असल्यामुळं आपल्या बियाण्याला उकरून तिथं खाऊ शकत नाही. एखाद्या कोपऱ्यात जर खाल्लं तर ते तिथूनच तिथं बाहेर निघून जाताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर रानडुकरांचा प्रॉब्लेम असेल तर कडूराजा या औषधाचा अवश्य वापर करा बीज प्रक्रिया करण्यासाठी. मित्रांनो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही बियाण्याला औषध चोळणार आहे तर हातामध्ये हातमोजे घालायला विसरू नका. जर हातामध्ये हातमोजे नाही घातले तर तुमच्या हाताला सुद्धा ते जर औषध लागलं तर तुमचा हात सुद्धा कडू होईल आणि निश्चितच तीन ते चार दिवस भविष्यातलं तुम्ही प्रॉपर जेवण करू शकत नाही. त्याच्यामुळे निश्चितच रानडुकरांपासून यावर्षी आपल्या बियाण्याला वाचवायचं असेल तर बीज प्रक्रिया करायला विसरू नका. तोपर्यंत रामराम.